नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आणि मुंबई भाजपचे अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी नुकतीच विधानसभेत एक महत्त्वाची घोषणा केली. सर्वांचा आवडता गणेश उत्सव यापुढे महाराष्ट्राचा राज्य महोत्सव असेल अशी माहिती त्यांनी दिली. सांस्कृतिक कार्यक्रमांच्या घोषणेमुळे महाराष्ट्रातील सर्व गणेश भक्तांना नक्कीच मनापासून आनंद झाला असेल. सुमारे 125 वर्षांची परंपरा असलेला सार्वजनिक गणेश उत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय. सार्वजनिक मैदाने, नाके, रस्त्याच्या शेजारील जागांमध्ये गणेश मूर्तिकारांचे मंडप लागलेत. मूर्तिकारांच्या कामांनाही जोर पकडलेला आहे. परंतु दरवर्षीप्रमाणे आपल्याला तेवढ्याच उत्सवात गणेश उत्सव साजरा करता येईल की नाही अशी धाकधूक मुंबईसह राज्यभरातल्या गणेश उत्सव मंडळांना लागली आहे. गणेश उत्सव मंडळांना सतावणारी चिंता योग्यच म्हणावी लागेल, कारण अजूनही प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मोठ्या गणेश मूर्तींच्या विसर्जनाचा मार्ग मोकळा झालेला नाही. यात प्लास्टर ऑफ पॅरिस हा कळीचा मुद्दा आहे. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीवर बंदी घातल्यापासून राज्यातील गणेश उत्सव वादात राहिला आहे. अगदी मुंबई उच्च न्यायालयापासून ते सर्वोच्च न्यायालयापर्यंत POPच्या मूर्तीचा विषय गाजलेला आहे. POPची मूर्ती पाण्यात विरघळत नाही, त्यातच मूर्तीवरील रासायनिक रंग, प्लास्टिक व इतर सजावटीच्या घटकांमुळे या मूर्ती पाण्यात टाकल्यास नाले, नद्या, समुद्रे, तलावात मोठ्या प्रमाणात प्रदूषण होते. या नैसर्गिक स्रोतातून जलचरांच्या जीविताला धोका निर्माण होत असल्याने थर्माकॉल, प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीवर बंदी घालण्यात आली होती. न्यायालयाने राज्य सरकारांना प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या मार्गदर्शक तत्वांचे पालन करण्याच्या सूचना केल्या होत्या. परंतु मागच्या काही वर्षापर्यंत त्याकडे राज्य सरकार डोळेझाक करत असल्याने उत्सव दणक्यात साजरा होत होता. भारतात कुठलाही सण व उत्सव हा अर्थव्यवस्थेतील अनेक उद्योगधंद्यांना चालना देत असतो. गणेश उत्सवात मूर्ती, रंग, सजावटीच्या वस्तू, खाद्यपदार्थांची बाजारपेठ तेजीतच असते. अवघ्या 10 दिवसांच्या उत्सव काळात बाजारात हजारो कोटींची उलाढाल होते. देशाच्या कानाकोपऱ्यातून, परदेशातून पर्यटक मोठ्या संख्येने मुंबईतील गणेश उत्सव बघायला येत असतात. अशावेळी गणेश उत्सवावर येणारी बंधने या सर्व आर्थिक घटकांवरही परिणाम करत होती. कोरोनाच्या काळात गणेश उत्सवावर मर्यादा आल्या तरी त्या तात्कालिक होत्या. मूर्तीच्या उंचीवर काही प्रमाणात बंधने टाकण्यात आली होती. मोठ्या संख्येने एकत्र येण्यावर बंधने होती, परंतु ती तेवढ्यापुरतीच. कोरोनाचा धोका टळताच गणेश उत्सव पूर्वी इतक्याच उत्साहाने साजरा होऊ लागला तरी याच काळात प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या नियमांनी डोके वर काढले होते.
सोबतीला काही सामाजिक कार्यकर्तेही POPच्या मूर्तीविरोधात उतरले होते. त्यामुळे गेल्या वर्षी माघी गणेश उत्सवावेळी मुंबई महापालिकेने न्यायालयाच्या निर्देशानुसार POPच्या गणेश मूर्तींना समुद्रात विसर्जन करण्यास मनाई केली आणि एकच हंगामा झाला. POPच्या मूर्ती नको, त्याऐवजी शाडू मातीच्या मूर्ती वापरा ही भूमिका आणि व्यवहारकरिता यात बरेच अंतर आहे. शिवाय उंच गणेश मूर्तींनाही अनेकांचा विरोध आहे. आज राज्यभरात गणेश मूर्ती बनवण्यासाठी शाडूची माती उपलब्ध होऊ शकेल का? शाडू मातीने मूर्ती बनवणारे कारागीर तेवढ्या संख्येने राज्यात उपलब्ध आहेत का? जेवढे मूर्तिकार असतील ते लाखोंच्या घरात शाडू मातीच्या मूर्ती बनवू शकतील का? घरगुती मूर्तींचे एक वेळ ठीक आहे, परंतु सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाच्या कमी उंचीच्या गणेश मूर्ती बघायला भाविक गर्दी करतील का? गर्दी नसल्याने मंडळांना देणग्या, स्पॉन्सर मिळू शकतील का? अशी मंडळे धूमधडाक्यात गणेश उत्सव साजरा करू शकतील काय व त्या माध्यमातून गणेश उत्सव काळात अर्थचक्राला गती मिळेल काय? असे एक ना अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. पर्यावरण संवर्धनाचा मुद्दा मोडीत काढायचा किंवा त्यावर शंका उपस्थित करण्याचा इथे हेतू नाही, परंतु महाराष्ट्रात सुरू असलेली 125 वर्षांची परंपरा जोपासत आर्थिक व्यवहारांना आळा बसणार नाही असा तोडगा काढणे इथे अपेक्षित आहे. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने न्यायालयात नव्याने भूमिका मांडत प्लास्टर ऑफ पॅरिसवर घातलेली बंदी उठवली. मूर्ती बनवणे आणि विक्री करणे यावर पुढे कुठलेही बंधने असणार नाही हे स्पष्ट केले. राज्य सरकार विविध महापालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून लहान आकारांच्या गणेश मूर्ती विसर्जनासाठी कृत्रिम तलावाची सोय करून देणार आहे. आता प्रश्न उरला आहे तो उंच गणेश मूर्तींच्या विसर्जनाचा. त्याकरिता मध्यंतरी ज्येष्ठ शास्त्रज्ञ अनिल काकोडकर यांच्या नेतृत्वाखाली एक अभ्यास समिती स्थापन करण्यात आली होती. या समितीने खोल समुद्रात उंच गणेश मूर्तींच्या विसर्जनावर विचारमंथनाची गरज व्यक्त केली होती. मुख्यमंत्र्यांनीही यावर लवकरात लवकर अभ्यास करण्याचे निर्देश दिले आहेत. सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार स्वतः एका गणेश उत्सव मंडळाचे अध्यक्ष आहेत. POP मूर्तिकार व गणेश उत्सव मंडळाच्या लढ्यात ते आधीपासून सक्रिय आहेत. POP मूर्तीवरील बंदी हटवण्याच्या न्यायालयीन लढ्यात त्यांचे मार्गदर्शन महत्त्वाचे ठरले आहे. त्यातच गणेश उत्सवाला महाराष्ट्र राज्य महोत्सवाचा दर्जा देऊन त्यांनी महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. या घोषणेमुळे पर्यावरण संदर्भातील अडचणी दूर होऊन उंच मूर्तीसह यंदाचा गणेश उत्सव निर्विघ्न साजरा होण्याच्या आशा पल्लवित झाल्या आहेत.